जय शिवराय. समाजाभिमुख या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहे सध्या अ, शिवराय पॅलेसमध्ये. आपण पाहतो इथं आपल्या मराठा समाज बांधवांची एकदम उत्तम अशी जेवणाची सोय अ, या शिवराय पॅलेसच्या मालकांनी या ठिकाणी केलेली आहे. काय साहेब तुमचं नाव?
अतुल खंडूजी वायकर. आपलं हॉटेल शिवराज आणि शिवराज पॅलेस आपण एक सहा महिन्यापूर्वी चालू केले. गेल्या वर्षी आपण चार ते पाच हजार लोकांसाठी व्हेज पुलाव बनवला होता. त्यात आपलं प्रामुख्याने म्हणजे जे आपल्यात आज नाही मस्सा गो मस्साजोगचे सरपंच संतोषजी देशमुख हे खास त्यांनी आम्हाला मुलाखती दिली होती, बराच वेळ घेतला, पण आम्हालाही माहीत नाही की नक्की हे झाल्यानंतर आम्हाला एक महिन्याने कळलं की ते आपल्या ठिकाणी येऊन गेले. ते महाराष्ट्रात एवढे प्रसिद्ध व्यक्ती आहे.
काय भावना आहे तुमची? इतकं भारी हॉटेल आहे, फाईव्ह स्टार हॉटेल आहे एकदम पाहायचं झालं. बाहेर अ, पाऊस आहे, <clears throat> सगळा चिखल आहे, तरीसुद्धा आपलं फाईव्ह स्टार हॉटेल आपल्या समाज बांधवांसाठी तुम्ही मोकळं केलेलं आहे आणि एकदम उत्तम असं जेवणाची सोय आपल्या माध्यमातून या समाज बांधवांना भेटत आहे. काय भावना आहे तुमची एकंदरीत या बाबतीत?
आता आरक्षण, आता जरांगे पाटील, आता एवढे त्यांचे मुलं असेल, बाळं असेल, संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्या पाठीमागे मुंबईला आझाद मैदान या ठिकाणी जात आहे आणि त्यासाठी काही आपण काहीतरी देणे लागतो समाजासाठी की जेणेकरून फुल नाही फुलाची पाकळी, त्यासाठी आपण आपल्या शिवराज परिवाराच्या वतीने, त्याचं आमच्या शिवराज ग्रुप मावळच्या वतीने हे अल्पोपकार थोडासा आपल्या वतीने जेवढं होईल छोटीशी ही मदत समाजासाठी केलेली आहे. आणि ठीक त्याही ठिकाणी इथनं आज कार्यक्रम संपूर्ण झाल्यानंतर आम्ही संपूर्ण मावळवासीय हे आझाद मैदानात जरांगे साहेबांबरोबर जाणार आहोत.
धन्यवाद साहेब.
एक मराठा, एक मराठा.
हजारो मराठा बांधव या रस्त्याने जात आहेत. प्रत्येकजण इथं येऊन जेवण करून एकदम संतुष्ट, हे सगळं स- सर्व बांधव या ठिकाणी अ, या जेवण करून संतुष्ट झालेलं आपणाला पाहायला मिळतंय.
जेवण करून.
खरंच धन्यवाद साहेब. पाहू शकता इथं सर्व समाज बांधव अ, एकदम शांततेने अ, जेवण करत आहेत. दिवसभर प्रवास करून हा सर हे सर्व समाज बांधव थकलेले आहेत. काढा जरा. चला चला. हम सब, हम सब, हम सब, हर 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 हर.